आपण जगत असलेल्या धावपळीच्या जगात आपल्या आयुष्याचा वेग थोडा कमी करणं, थोडी विश्रांती घेणं हे फार महत्त्वाचं ठरतं. पण आपल्यापैकी किती जण आपल्या दिवसाची सुरुवात ही अगदी आनंदाने, उत्साहाने, सकारात्मकतेने करतात? आपल्यापैकी बहुतांश जणांच्या दिवसाचा शेवट हा दिवसभराचा व्याप, थकवा, ताणतणाव यानेच होतो. मला असं वाटतं की आपल्या दिवसाची सुरुवात कशी होते यावर आपला दिवस कसा जाणार हे पूर्ण अवलंबून असतं. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यानंतर तीस ते पंचेचाळीस मिनिटं व्यायाम करणं. व्यायाम करण्याचे फायदे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, मी वेगळं सांगण्याची गरज नाही. व्यायाम करण्याचा खूप जणांना खूप कंटाळा असतो, पण ही सवय जर आपण स्वतःला लावून घेतली तर आपला दिवस अतिशय आनंदी व सकारात्मक जातो हे तितकंच खरंय. इतकी प्रभावी आहे ही सवय की नियमित व्यायामामुळे आपला ताणतणाव कमी होतो, नैराश्याची लक्षणं कमी होतात, आपण आपल्या स्वतःला आजारांपासून दूर ठेवू शकतो. आपण रोज उठतो त्या वेळेपेक्षा एक तास आधी उठून जर आपण व्यायाम करण्याची सवय स्वतःला लावली तर मला असं वाटतं आपल्या दिवसाची सुरुवात ही निश्चितच अगदी उत्तम होऊ शकेल. दुसरी गोष्ट जी सकाळी उठल्यानंतर आपण केली पाहिजे ती म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवणं. आपल्याला कधी कधी आपल्या रोजच्या रुटीनचा अक्षरशः वैताग येतो, कंटाळा येतो, पण त्यावर उपाय म्हणून सुद्धा आपण काहीही करत नाही. तर तासनतास मोबाईलवर वेळ घालवणं किंवा फक्त टीव्ही समोर बसून राहणं एवढंच आपण करतो. जर आपण सकाळी लवकर उठून थोडं बाहेर पडलो, चालायला गेलो, निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवला, सूर्योदय बघितला तर यामुळे आपण एक वेगळं चैतन्य अनुभवू शकतो. निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला एक वेगळीच प्रेरणा मिळत असते, एक वेगळाच आत्मविश्वास लाभत असतो. निसर्ग आपल्याला जी ऊर्जा बहाल करतं त्याने जर आपण आपल्या दिवसाची सुरुवात केली तर आपण आपली कामं न थकता, न वैतागता अगदी वेळेत आणि उत्साहाने पूर्ण करू शकतो. तिसरी गोष्ट जी मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांना करायला फार आवडतं, पण दिवसाच्या सुरुवातीला म्हणजे सकाळी उठल्यानंतर जर आपण ते केलं तर आपला दिवस निश्चितच छान जाईल. आपलं आवडतं संगीत ऐकणं. मला असं वाटतं की ही एक अशी सवय जी आपल्या सगळ्यांना स्वतःला लावून घ्यायला निश्चितच आवडेल. काहींना ही सवय आधीपासूनच असेल, पण ही सवय आपल्याला सकाळी उठल्यानंतर स्वतःला लावून घ्यायची आहे एवढं मात्र लक्षात घ्या.
आपले ऑल टाईम फेवरेट जे साऊंड ट्रॅक आहेत ते तयार करा, ते ऐका, त्याच्यावर नाचा, ते गाणं गुणगुणा. सुरुवातीला मूर्खपणा वाटेल, पण <laughs> दररोज असं करणं हे खूप फायद्याचं ठरू शकतं आपल्यासाठी. तर अशा प्रकारे तीन गोष्टी आपण बघितल्या ज्या सकाळी उठल्यानंतर जर आपण केल्या तर आपला दिवस अगदी उत्साही, आनंदी आणि सकारात्मक जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. त्याआधी हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.